स्त्री हा सिनेमा काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झाला. या सिनेमाची स्टोरी होती हॉरर आणि कॉमेडी अशी. हाकामारी म्हणजे काय? रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधारात तुमच्या नावाने एक हाक ऐकू येते, घाबरलात ना? काय असतो हा प्रकार जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. हाकामारी 90च्या दशकात बेंगळूर आणि आसपासच्या परिसरात हाकामारी अफवा होती. एका चेतकिनीच्या प्रभावामुळे अनेक लोक गायब झाले. चेतकिनीच्या भीतीने घाबरलेले लोक चेतकिनीपासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं लोकांचं संरक्षण करण्यासाठी नलेबा हे दोन शब्द घरावर लिहायचे. या दोन शब्दांमुळे चेतकीन त्या परिवाराला कुठल्याही प्रकारचा त्रास देत नसेल. हाकामारीच्या अफवेने खानदेश आणि मराठवाड्यातील गावांमध्ये भीतीदायक वातावरण तयार झालं होतं. रात्रीचे 10 वाजले की लोक घराबाहेर पडत नसत. गावातले रस्ते निर्मनुष्य व्हायचे. रस्त्यावर दिसायची ती फक्त भटकी कुत्री आणि वटवाघुळं आणि जोडीला असायचे स्मशान शांतता. लोकांच्या म्हणण्यानुसार हाकामारी रात्री बेरात्री लोकांच्या घरासमोर उभी राहायची आणि घरातल्या प्रमुख व्यक्तीचं नाव घेऊन त्याला एका स्त्री आवाजात हाक मारायची. जर त्या पुरुषाने हाकामारीला उत्तर दिलं तर मग त्या व्यक्तीचा कार्यक्रमच झाला. हाकामारी त्या व्यक्तीला उचलून स्मशानभूमीत घेऊन जायची आणि मग दुसऱ्या दिवशी ती व्यक्ती एखाद्या झाडावर उलटी लटकलेली दिसायची. त्या व्यक्तीची मनस्थिती बिघडायची किंवा ती प्रचंड घाबरलेली असायची. आता तो काळ 90च्या दशकातला होता. विज्ञान एवढं गाव पातळीपर्यंत पोहोचलेलं नव्हतं. मग अंधश्रद्धेचा फायदा घेऊन बुवा, तांत्रिक यांची दुकानं खूप चालायची. या माणसांनी लोकांना फसवून बक्कळ पैसा कमवला. गंडेदोरे आणि वास्तुशांत या सगळ्या गोष्टी हे बाबा लोकांना करायला लावायचे. लोकांना तेवढाच मानसिक आधार मिळायचा. गावाच्या पारावर लोकांच्या चर्चा घडायच्या आणि काही जण म्हणायचे हाकामारी ही खरंच अफवा आहे, तर काही जण म्हणायचे नाही नाही, हाकामारी खरंच अस्तित्वात आहे. बाबा लोकांचं पोट हे हाकामारीने भरलं जायचं, त्यामुळे त्यांचे चेले ह्या अफवांना अजूनच हवा द्यायचे. बाबा लोकांचा धंदा हाकामारीमुळे एकदम तेजीत चालत होता. बाबांकडे दिवसाला 3-4 पूजा असायच्या आणि पूजेत कोंबडा कापला जायचा. त्यामुळे सकाळ संध्याकाळ चिकनचा रस्सा आणि तंगडी. एखाद दुसरं कोंबडं बाबांच्या चेल्यांच्या घरी सुद्धा जायचं. काही जण असं पण म्हणतात की भारतीय प्रशासनाने मुद्दामून ही हाकामारीची अफवा पसरवली होती, कारण 90च्या दशकात लोक घरात शौचालय बांधत नव्हते. मग सरकारने जनजागृती मोहीम राबवून लोकांच्या घरात शौचालय बांधण्यासाठी अनुदान दिलं. त्याचाही फायदा काही लोकांनी घेतला नाही. मग हाकामारीच्या अफवेमुळे लोक रात्री बेरात्री रानात शौचाला जायला घाबरायचे, पण हाकामारीच्या अफवेमुळे लोकांच्या घरात शौचालय बांधून घेतले. अर्थात प्रशासनाने याबाबत काही प्रतिक्रिया दिली नाही, पण म्हणतात ना, एका बाणात दोन पक्षी मारणे, हे मात्र जमलं. लोकांनी शौचालय पण बांधून घेतलं आणि गाव हगणदारी मुक्त सुद्धा झालं. आजही गावाकडच्या आजोबा किंवा त्या काळच्या पोरांना, लहान मुलं असणाऱ्या बापाला विचारलं तर हाकामारीची कथा अशी रंगावून सांगतात की जणू काही त्यांच्या दारावरती हाकामारी आली होती आणि तिने त्यांना हाक मारली होती. कधीतरी हा विषय गावातल्या जुन्या माणसांसमोर काढा, ते तुम्हाला किस्सा असला भारी रंगावून सांगतील की विचारू नका. घरातल्या हाकामारीला तेवढी वेळेत ओ द्या, नाहीतर तुमची काही खैर नाही. आणि असेच इंटरेस्टिंग किस्से तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा.